जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता ही रॅली काढण्यात आली. स्वतंत्र चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली असून या रॅलीला पालकमंत्री गुलाबराव पाटील, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी हातात तंबाखू, गुटखा आणि ड्रग्ज विरोधी संदेश असलेले फलक घेऊन घोषणा दिल्या व स्वतंत्र चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला.
आणि अ, जिल्हाभरात ऑगस्ट तेरा तारीखपासून सतरा तारीखपर्यंत नशामुक्ती अभियानाचा जनजागृती कार्यक्रम घेत आहे. जनजागृती कार्यक्रमामध्ये आज जवळपास हजार मुलांचा रॅली काढण्यात येत आहे. सर्वांना हीच आम्ही लहान मुलांना हीच मेसेज देते की आणि अ, नशापासून दूर राहावी, खास करून नार्कोटिक्स असतील किंवा इ- इतर मादक द्रव्य असतील, सर्वांपासून दूर राहावी असा आम्ही मेसेज देत आहेत. आणि याच्यासोबत आणखीन आम्ही कार्यक्रम घेत आहे की म्हणजे खास करून स्लम्समध्ये आणि काही कॉलेजेसमध्ये देखील आम्ही कार्यक्रम घेत आहेत. काही सेल्फी पॉईंट देखील जिल्हाभरात लावलेले आहे. पोस्टर्स आणि बॅनर्स लावून बी जनजागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहेत.